आशिया खंडातील सर्वात मोठी शिक्षण व्यवस्था म्हणून रयतची ओळख आहे. या संस्थेत आज सर्वत्र संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने मोरगाव या ठिकाणी भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. ग्रामीण भागात गरीब कुटुंबातील मुलं शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात यावीत असा डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा मानस होता. यासाठी त्यांनी खूप मोलाचे महान कार्य केले. देशातील सर्व रयत शिक्षण संस्थेच्या शाळा महाविद्यालयात हा दिवस मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. मोरगाव या ठिकाणी मयुरेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात सकाळी प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य खराटे सर, पर्यवेक्षक महादेव आगम, ज्येष्ठ शिक्षक रामदास बांदल, माजी सरपंच पोपटराव तावरे, निलेश केदारीसह ग्रामपंचायत अध्यक्ष तावरे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष प्रकाश तावरे, शाळा सल्लागार समितीचे सदस्य पांडुरंग आंबीकर आणि मनोहर तावरे आदींची उपस्थिती होती. या निमित्ताने गावातील मुख्य रस्त्याने मिरवणूक काढण्यात आली. ढोल, लेझिम, टिपऱ्यांचे नृत्य प्रकार सुरू होते. या संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी विद्यालयात खास गोडधोड भोजनाचा बेत करण्यात आला होता. प्रतिनिधी मनोहर तावरे, NTV news Marathi, Baramati, Pune.